शहापूर परिसरातून दुचाकीची चोरी. शहापूर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यात अज्ञात चोरट्यानं दुचाकी चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. फिर्यादी शीतल विजयकुमार अत- विजयकुमार अतिग्रे, वय तीस, राहणार जावईवाडी, तालुका हातकणंगले यांनी दिलेल्या माहितीनुसार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास त्यांच्या घराच्या पोर्चमधून हिरो कंपनीची करिझमा आर एम एस शून्य नऊ सी टी एकवीस एकोणसत्तर ही पांढऱ्या रंगाची दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. चोरीस गेलेल्या वाहनाची किंमत अंदाजे वीस हजार रुपये इतकी असल्याचं नमूद करण्यात आलंय. फिर्यादीनं स्वतः वाहनाचा शोध घेतला, मात्र न मिळाल्यानं त्याने पोलीस ठाण्यात येऊन तक्रार नोंदवली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.